मटन रस्सा म्हटलं का रस्सा अगदी झणझणीत आणि तर्रीदार झाला पाहिजे. मग यासाठी बारीक सारीक टिप्ससह मी खूप सुंदर व्हिडिओ हा घेऊन आलेली आहे. तर हा गावरान पद्धतीने झणझणीत कोल्हापुरी स्टाईल मटन रस्सा केलेला आहे. आणि जर आपण वाटण हे पाट्यावर किंवा खलबत्त्यात केलं तर रश्श्याची चव एवढी भन्नाट लागते. तर खूप साऱ्या टिप्ससह हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण अशाच नवनव्या टिप्ससह मी व्हिडिओ घेऊन येत असते. चला मग आता थोडाही वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी एक किलो मटण घेतलेलं आहे. मटणातली सर्व चरबी बाजूला काढलेली आहे. आता ही सर्वात महत्त्वाची पहिली स्टेप आहे. ही गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यानंतर जी आपण चरबी बाजूला काढलेली ती त्या कढईमध्ये घालायची आहे आणि छान असं मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची आहे. आता ही चरबी परतून होतीये तोपर्यंत आपण जे सप्पक रश्श्यासाठी मसाला लागतो तो करूया. इथे मी थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता हे छान असं जाडसर आपण वाटून घेणार आहोत, एकदम भरडसर असं कुटून घ्यायचं आहे हे. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपलं लसूण आणि अद्रक ठेचून झालेलं आहे. आता हे ठेचून टाकल्यामुळे की नाही जे सूप असतं मटणाचं त्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही पेस्ट वापरलीत तरी चालेल, पण जर तुमच्या घरी असा खलबत्ता असेल तर प्लीज ह्याच्यामध्ये ठेचून टाका, खूप छान चव येते मटणाला. आता हे वाटलेलं अद्रक लसूणची पेस्ट आपण मटणावर टाकलेली आहे. त्यानंतर एक मोठा उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर हळद पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मटणाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि मटणाला व्यवस्थित लावून झाल्यानंतर कमीत कमी अर्धा तास किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल तर जास्तीत जास्त एक तास हे मुरण्यासाठी ठेवावे. मटणाला जेव्हा अद्रक लसूण आणि हळद मीठ छान असं मुरलं जातं ना तेव्हा मटण खूप छान टेस्टी होतं. रस्सा होतोच पण मटणाला एक विशिष्ट चव येते. तर अशा प्रकारे छान असं मटणाला आपण सर्व लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकाल चरबीला देखील छान असं तेल सुटलेलं आहे. जेव्हा आपण मटण वाफलायला घालतो, जेव्हा आपण त्याचं आळणी पाणी काढत असतो तेव्हा अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. हे जे चरबीचं तेल सुटतं ना त्याच्यामध्येच मटण छान असं वाफवून घ्यायचं, त्यामुळे खूप छान मटणाच्या सुपाला चव येते. आता यामध्ये आपण हे मटण घातलेलं आहे, हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे.
तर मटण बनवण्याची ही पहिली स्टेप. दुसरी म्हटलं तर अद्रक लसूण ठेचून टाकणे, कांदा उभा चिरून टाकणे, त्यामुळे सूप खूपच छान होतं. आता मटण परतून झाल्यानंतर मटणावर एक ताट ठेवायचं आहे खोलगट आणि त्याच्यामध्ये दीड ते दोन ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. आता ते पाणी गरम होईपर्यंत मटणावरचं झाकण काढायचं नाही. आता छान पाणी गरम झालंय बघा, मटणाला देखील पाणी सुटलेलं आहे. जेव्हा आपण ताटावर पाणी ठेवतो ना तेव्हा मटणाला सुद्धा छान असं पाणी सुटतं. तर हे करण्यामागं मटण व्यवस्थित शिजलं जातं आणि निम्मं मटण तर असं शिजलं जातं वाफेवर. तर जेवढं तुम्ही वाफेवर शिजवाल तेवढं मटण जास्त टेस्टी होतं. आता ते पाणी आपण बाजूला काढून ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. त्यानंतर पुन्हा ताटात पाणी ठेवून छान गरम करून घेतलं आहे पाणी. तुम्ही पाहू शकाल मटणाला पुन्हा एकदा छान असं पाणी सुटलेलं आहे. तर मटणातलं पाणी काढायचं नाही आहे, परंतु हे गरम झालेलं पाणी बाजूला काढून तीन वेळा हे स्टेप फॉलो करायची आणि त्याच्यानंतर ते गरम पाणी मटणामध्ये ओतायचं आहे आणि व्यवस्थित असं मटण छान झाकण ठेवून मोठा गॅस करून शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तिथपर्यंत पाणी तुम्ही गरम करून टाकू शकता. आता मटण आपलं शिजून होतोय तोपर्यंत वाटणाची आपण तयारी करूयात. आता इथे गॅसवर मी एक जाळी ठेवणार आहे, जी आपण पापड वगैरे भाजायला वापरतो ती जाळी ठेवायची आहे. त्याच्यानंतर त्यावर मी कांदा फोडून भाजायला ठेवलेला आहे. एक मोठा कांदा फोडून भाजायला ठेवला आहे. तर अशा प्रकारे जर आपण भाजून मसाले टाकले ना तर मटणाला खूप छान टेस्ट येते आणि रश्श्याला कलर देखील भन्नाट येतो. तर या ठिकाणी आपण अद्रक, लसूण, टोमॅटो आणि थोडंसं असं खोबरं आपण भाजून घेणार आहोत. जर तुमच्याकडे जाळी नसेल तर हे सगळे पदार्थ छान असे बारीक चिरून तव्यावर जरी भाजून घेतलात ना तुम्ही, तेल न टाकता तरी चालेल, तरी पण खूप छान असा मसाला आपला तयार होतो. पण ज्यांच्याकडे जाळी आहे त्यांनी असं भाजलं तरी चालेल. आता जसं जसं एक एक पदार्थ भाजून होईल, एक एक मसाला भाजून होईल तसं तसं आपण काढून घ्यायचं आहे. तर लसूण छान भाजला गेला आहे, तो आपण बाजूला काढून घेऊयात. व्हिडिओ जर आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक बटनावर क्लिक करा, कारण अशाच छान छान टिप्ससह मी व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा आपण खोबरं देखील बाजूला काढून घेतलेलं आहे, टोमॅटो देखील मस्त असा भाजलेला आहे तर तो देखील काढला आहे. त्यानंतर अद्रक देखील आपण बाजूला काढून घेतलं आहे आणि कांदा पण छान असा भाजला गेला आहे, तो देखील काढून घेऊयात आता. तर आता खलबत्त्यामध्ये आपण हे सगळे एक एक पदार्थ घेऊन वाटायचं आहे. सर्वात अगोदर कांदा घेतलेला आहे बघा.
त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, अद्रक घेतलं आहे आणि आता हे छान असं बारीक आपण वाटून घेणार आहोत. आता कांद्यावरचं जे सालपट होतं ना ते काढून टाकलेलं आहे, कारण ते सालपट न काढताच डायरेक्ट मी कांदा भाजलेला. आता छान असं भाजून झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो नंतर का टाकायचं तर टोमॅटोमध्ये खूप सारं पाणी असतं, त्यामुळे पटकन मसाला आपल्याला वाटता येत नाही, त्यामुळे टोमॅटो शेवटी टाकायचा आहे. आणि लसूण एक राहिला आहे, लसूण असा छान हातावर चोळला की नाही लगेच त्याचे सालपटं निघतात. आणि मग लसूण टाकल्यानंतर एक मुठभर इतकी कोथिंबीर घालायची आहे. अति जास्त कोथिंबीर घालायची नाही, नाहीतर थोडासा कर कडवटपणा असा रश्श्याला येतो. आता मस्त असा आपला मसाला बघा बारीक असा वाटून झालेला आहे. तर हा मसाला आता आपण काढून घेऊयात आणि फोडणीच्या तयारीला लागूयात. तर अशा प्रकारे जर खलबत्त्यात वाटण केलं का नाही तर खूप छान टेस्ट येते. तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा. गावरान पद्धतीने रश्श्याची चव काही वेगळीच असते. आता ही खलबत्त्यामधली पाणी टाकून देखील मी हे काढून घेतले, कारण मसाला थोडा पण वाया घालवायचा नाही, अशी आपल्या बायकांची एक पद्धत असतेच. तर छानपैकी मसाला वाटून झालेला आहे. आता कोरडे मसाले काय लागतात बघूयात. तर इथे मी हळद घेतलेली आहे. घरगुती मसाला मी इथे तीन चमचे घेतला आहे. त्यानंतर मोठा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा आणि घरगुती आमचा गरम मसाला एक चमचा घेतला आहे. आता तिकडे मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊयात. कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल थोडंसं गरम झालं ना तर हे सगळे कोरडे मसाले त्यामध्ये घालायचे आणि छान असं परतून घ्यायचं. आता ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, कारण जेव्हा मटणाच्या रस्स्याला मस्त असा कट तर्री येते की नाही तर त्याचं मेन कारण म्हणजे हे तेलामध्ये सगळे मसाले टाकणे आणि मिनिटभर बारीक गॅसवर भाजून घेणे. आता त्यानंतर हे वाटलेलं वाटण आपण यामध्ये घालायचं आहे आणि छान ह्या मसाल्यामध्ये ते वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल वास तर एवढा मस्त असा खमंग सुटला आहे ना, तर खरंच अशा प्रकारे नक्कीच करून बघा तुम्ही. आता हे परतून झाल्यानंतर एक दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला छान मिक्स झाला की आपण यामध्ये पाणी टाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे. परंतु जेव्हा सुरुवातीला हा मसाला टाकतो ना तेव्हा छान असा ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा मसाला छान असा परतून घ्यायचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवढं आपण पाणी टाकलं आहे ना तेवढं पाणी आटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, कारण मसाला छान एकजीव असा शिजला जातो, त्यामुळेच रश्श्याला खूप छान चव येते. आता मी इथे जवळपास एक ग्लास इतकं पाणी ओतलेलं आहे.
आता हा मसाला आपण छान असा दोन तीन उकळ्यांमध्ये शिजवून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि नंतर आता जे मटण आपण शिजवून घेतलेलं आहे त्या मटणामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त असा कट आलेला आहे. आता पाहूया आपलं मटण शिजलं आहे की नाही. तर छानपैकी मटण शिजलं आहे. मटणाला देखील छान असं कट आलेला आहे. सप्पक मटणाला पण कट आला आहे बघा. आता हा मसाला आपण यामध्ये ॲड केलेला आहे आणि जेवढं तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे तेवढं गरम पाणी करूनच टाका. तर आता मी इथे बरोबर प्रमाण सांगितलेलं आहे. तर परफेक्ट असा रस्सा आपला तयार झालेला आहे आणि आता छान ह्याला खळखळून उकळी आणायची आहे. तर खूप सुंदर असं मटण मी तुम्हाला दाखवलेलं आहे, अगदी गावरान पद्धतीने आणि झणझणीत. तर व्हिडिओ जर आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर तुम्ही पाहू शकाल खूप छान अशी तर्री कट आलेला आहे मटणाला आणि मस्त असं मटण आपलं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी सांगितलेल्या लहान मोठ्या टिप्स फॉलो करून मटण नक्की बनवून बघा आणि तुम्ही केलेला मटन रस्सा कसा झाला आहे तो प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. जर काही तुमच्या शंका असतील तर त्या देखील मला विचारू शकता, मी त्याची उत्तरं नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं हसत रहा. Thank you.